सेवाग्राम आश्रम येथे अभिनेता अमीर खान यांची भेट, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांची उपस्थिती. दिनांक 23 जून रोजी सिने अभिनेता अमीर खान हे वर्ध्यात पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमाला आले असता सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास त्यांनी सेवाग्राम आश्रम परिसरात भेट देऊन बापूकुटी आणि परिसराची पाहणी करत आश्रमबाबत माहिती जाणून घेतली. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची उपस्थिती होती. यावेळी आश्रमाच्या वतीने सूतमाळेने स्वागत करत अमीर खान यांना चरखा भेट दिला. यावेळी बोलताना अमीर खान म्हणाले की, आश्रमात प्रथमच आलो असून येथे येऊन आनंद झाला. बापूंच्या विचारांचा माझ्यावर मोठा प्रभाव आहे. येथे प्रवेश करताच वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळाली. ज्या गोष्टी त्यांनी वापरल्या त्या पाहून वेगळीच अनुभूती आली. ते मी शब्दात सांगू शकत नाही, असं यावेळी बोलताना अमीर खान म्हणाले.
एक्चुअली मैं पहली दफ़ा आया हूँ यहाँ पर सेवाग्राम और एक्चुअली एंटर करते ही यहाँ पे एक एनर्जी है जो बहुत ही कमाल की एनर्जी है और मैं बापूजी का बड़ा फॉलोअर रहा हूँ और उनके जो विचार हैं, उनका बड़ा असर हुआ है मुझ पे पूरी ज़िंदगी। तो मुझे बड़ी खुशी हो रही है कि आज मैं ऐसी जगह आया हूँ जहाँ वो उन्होंने बहुत अपना वक्त गुजारा है, अपने दिन यहाँ गुजारे हैं और जो चीज़ें वो इस्तेमाल करते हैं, वो देखकर मुझे एक कमाल की फीलिंग आई अंदर, जो मैं शब्दों में बयान नहीं कर पाऊँगा। बट मुझे बड़ी खुशी है कि मैं आया हूँ and it's really wonderful place. Thank you.